suraj chavan यांनी एक साथ घातलेली आहे, भावनिक साथ घातलेली की माझा चित्रपट बघा, तर तीही व्हिडिओ. नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर प्रेक्षकांनी फायनली असं ठरवलेलं असं वाटतंय की suraj chavan याचा झापूक झुपुक चित्रपटाला जायचंच नाही, कारण थिएटर्सच्या थिएटर्स रिकामी दिसत आहेत. त्यानंतर त्याचा असर कलेक्शनवर पण होताना दिसतोय, कारण जर का तुम्ही रविवारचं कलेक्शन पाहिलं तर ते इतकं कमी आहे की तीन दिवस झालेल्या चित्रपटाला त्या तिन्ही दिवसामधलं सगळ्यात कमी कलेक्शन रविवारी म्हणजे काल आलेलं आहे, जे की सर्वात जास्त कलेक्शन यायला हवं होतं. तर चला पुढे जाऊन बघू की काय कलेक्शन झालेलं आहे Box office collection तीन दिवसाचं झापूक झुपुक या चित्रपटाचं. आणि पुढे मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे की suraj chavan यांनी एक साथ घातलेली आहे, भावनिक साथ घातलेली की माझा चित्रपट बघा, तर तीही व्हिडिओ दाखवणार, त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा. तर झापूक झुपुक ह्या चित्रपटाला एकूण तीन दिवस झालेले आहे चित्रपटगृहामध्ये लागून, आणि ह्या तीन दिवसात जर का Box office collection पाहिलं तर पहिल्या दिवशी या चित्रपटाने चोवीस लाख एवढी कमाई केली, दुसऱ्या दिवशी सुद्धा चोवीस लाख एवढी कमाई केली आणि तिसऱ्या दिवशी असं वाटत होतं की जास्त कमाई होईल, रविवार आहे, सुट्टी आहे, परंतु सगळ्यात कमी आकडा रविवारी आला जो की एकोणीस लाखांचा होता. आणि जर का नेट कमाई पाहिली तीन दिवसाची तर सदुसष्ट लाख एवढी झाली आहे, आणि जर का ग्रॉस कमाई पाहिली तीन दिवसाची झापूक झुपुक या चित्रपटाची तर ती झाली आहे एकाहत्तर लाख एवढीच. तर हे होतं Box office collection तीन दिवसाचं. आणि जसं मी म्हटलं की suraj chavan यांनी त्याच्या रील्स मधनं त्याच्या फॅन्सला आणि पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला भावनिक साथ घातलेली आहे. तो व्हिडिओ आता आपण बघूया, छोटासा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला.
मला माहिती ती माझ्याबद्दल काय बोलते, पण आपण नाही वाईट वाटून घेत. आपले फॅन आहेत ना, पण मी खरंच चांगलं काम केलंय. एकदा या फक्त थिएटरमध्ये, फक्त माझ्या विश्वास ठेवा, मी तुम्हाला वचन देतो.
तर मला असं वाटतं कुठेतरी की suraj chavan याला एक संधी द्यायला हवी, पण जर का तुम्ही कमेंट्स मध्ये जरी वाचलं, एखादी पोस्ट आली तर सगळे डायरेक्ट खालोखाल लिहित जातात की हा काय बोबडा बोलतो, काय दिसतोय, काय छपरी आहे वगैरे वगैरे वगैरे, खूप काही बडबडलं जातंय. त्यामुळे आता कुठेतरी वाटायला लागलं की suraj chavan ह्याचा झापूक झुपुक चित्रपट हा फ्लॉपच्या दिशेने जातोय आणि कुठेतरी हा चित्रपट खूप मोठा डिझास्टर होणार आहे, कारण चित्रपटाचं बजेट हे किमान चार ते पाच कोटीचं आहे, जे की रिकवर करणं फार कठीण होणार आहे. तर इथे थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटू. तोपर्यंत आपलं युट्यूब चॅनल पिक्चर प्लॅटफॉर्म पाहत राहा आणि लास्ट बट not least स्वतःची काळजी घ्या.